दुनिया कशी आहे, आपल्याशी काय नसलं ना तर लई तुच्छ लेखते. किती लोकांनी आपला अपमान केला आहे, किती लोकांनी आपल्याला काय हाय नाही तर सगळं त्यांना सगळी लोकं चांगलीच असं नसतंय. लोकं असू दे की चांगली, मी कुठं नाही म्हणत्या, नको टेन्शन घेत जाओ अशी सारखं म्हणायची. पण मला असं वाटायचं की माझा दिवस थोडंसं तरी उकरड्याचा पांग फिटतोय तर आपला का नाही साथ देते. वाईट गोष्टीला मी अजिबात साथ देत नाही माझ्या पोरांना पण. करत असले आणि आईवडिलांनी नाही सांगितलं तर मग आईवडिलाचा अर्थच नाही ना त्यांच्या जीवनात. फक्त वरच्यावाल्यावर भरोसा ठेवायचा आणि आपलं खऱ्यापणानं जायचं. जरा उशीर लागतो खऱ्या माणसाला. खोट्या माणसाचं कसं असतंय, ते स्वतःचं चांगलं बघायला बघतंय करायला, दुसरी गेली खड्ड्यात असं नसतं. असं मी चांगल्या गोष्टी सोडत नाही आणि वाईट गोष्ट करत नाही. मग मला एकटंच मरायला लागलं तर चालेल. तर पगारच राहत नव्हता तर माणूस म्हणजे किती जर इच्छा असल्या ना तर आपण इच्छा मारून राहायला लागतंय. आणि आला तरी बुजून खायला लागतो, आला तर जायला उशीर लागत नाही, लय बुजून खायला लागतं. कुठलं मस्ती करून चालत नाही पैशाची, लक्ष्मीची मस्ती, लक्ष्मी संग मस्ती करून चालत नाही. लक्ष्मीला लय भुजून खायला लागतं, जपून ठेवायला लागतं. तर ते दोन गोष्टी आपल्याला सुख देतेल्या आणि आपल्या जीवनातलं थोडंसं म्हणजे आल्यासारखं जीवनात थोडंसं आपलं जीवन सार्थक होतं आहे. तर त्याला भुजून खायला पण लागतं आहे आणि काटकसर करायला पण लागतं आहे. आणि तुम्ही बघतायच आणि तुम्ही म्हणताय पण, त्यामुळं त्याबद्दल मी thank you. मला म्हणजे मला समजल्याबद्दल मी काय आहे आणि कशी आहे. फक्त मला कसं माहिती आहे का, मला काटकसर करणार म्हणजे माणूस असलं ना तर माझं आणि त्यांचं पटतं, नाही तर मग कसं होतंय मला असं मग असं वाटतं की सांगावं सांगावं चांगल्या गोष्टी. तर मग सगळेजण मला म्हणतात तुझं चांगलं राहू दे तुझ्याशीच. <laughs> मला म्हणतात तुझं चांगलं राहू दे तुझ्याशीच, तशी माणसं नाहीत आता चांगलं ऐकायला आणि चांगलं समजायला असं म्हणतात. तर मग आता काय करायचं, मी म्हणते तरी पण माझा जीव आहे तोपर्यंत मला असं वाटतंय की सांगावं, चांगल्या गोष्टी सांगावं, त्या चांगल्या गोष्टी कोणीतरी ऐकावं आणि चांगली गोष्ट केलं तर त्यांचं जीवन चांगलं होईल, सुखी होईल असं वाटतं. का की मला कोण सांगायला नव्हतं ना, म्हणून मला असं वाटतं की कोणीतरी असं ऐकावं आणि त्या शब्दाचा अर्थ त्यांना कळला असला तर त्यांनी पण दोन पैसे वाचवून काहीतरी आपल्या सुखासाठी, आपल्या समाधानासाठी, आपल्या संसारासाठी केल्या तर काय वाया जात नाही. त्यामुळं आणि दुनिया तर बघताय तुम्हाला, दुनिया कशी आहे, आपल्याशी काय नसलं ना तर लई तुच्छ लेखते. आम्हाला तसेच केलेले आहेत सगळ्या लोकांनी. दिवस रात्र आमच्या घरात असायची त्यावेळी मी चांगली होती. ज्यावेळी थोडंसं त्यांना लांब केलं तर त्यावेळी इतकी वाईट झाली मी की मग आता तुम्हीच विचार करा गाईज, जर एका घरातला माणूस जर एक रुपया जर हातात देत नसला काटकसर करणाऱ्या बाईला, संसार जर पुढं न्यायचा असला तर मी इतकं रात दिवस मरायची. मला असं वाटायचं की लोक आपल्याला तुच्छ लेखतात. ती तुच्छ लेखल्याला कसं असतंय, एक एक चांगल्या माणसांना म्हणजे एक एक चांगल्या पुरुषाला दिसत असतंय आणि ते ते तुच्छ लेखलेलं बघून ते दोन पैसे वाचवून पुढं जायला बघतात. आणि बाईला कसं होतंय, मस्त म्हणजे असं वाटत असते की करावं काहीतरी चांगलं करावं का, पण त्याला साथ द्यायला कोण नसतंय. मग ती मागं राहत असते. तिला मस्त कष्ट करून काटकसर करून जगू वाटत असते. यात काहीतरी आता दुनियान तुच्छ लेखले आपल्याला, तर आपलं पटत पण नसते. म्हणलं ना कोणी आता घरातल्यांना जर कोणाला सांगितलं की नाही बाबा ह्यांनी आपल्याला तुच्छ लेखले तर आपण असं असं करूया, तर ते ऐकलं तर चांगलं होत असते. आणि एक एक मुलं घरातली माणसं असू द्या, त्यांना लगेच इशारा पण कळतो आणि त्यांना चांगली गोष्ट पण कळते की ही कशासाठी म्हणते. आपल्याला काही वाईट गोष्टी शिकवत नाही आपण कोणाला, या वाईट गोष्टी म्हणत नाही. पण आपल्याला ज्या लोकांनी तुच्छ लेखलं आहे, ज्या लोकांनी आपल्याला लईच म्हणजे ह्यांना काहीच नाही आहे, ह्यांना असंच आहे, ही तसंच आहे, ही अशीच आहे, ही तशीच आहे, तर तसं म्हणलं आहे ना तर ती मला असं जीवाला लागतं. मग मी काय करते, मी एकटी राहते. मला एकटं राहायला आवडतं. का मिळून पण राहिलं तर कसं होतं आहे, ते तुच्छ लेखलं कोणी काय केलं ना तर मला ते अजिबात आवडत नाही, म्हणून मी एकटी राहते. आणि मला कसं आहे, गरीब जर असलं तर त्याला मान सन्मान वेळ म्हणजे आपल्या संग जर बोलू वाटलं तर दोन गोष्टी आपण चांगल्या बोलतो, चांगल्या सांगतो आणि ते पण चांगल्या ऐकतात. पण त्यांचा पण नाईलाज असते, त्यांना पण पैशाची अडचण असते, त्यामुळे ते पण ना ऐकून घेतात. आणि काही काही लोकं चांगलं आहे म्हणून ते घेतात पण त्यांच्या जीवनात दोन गोष्टी माझ्या. आणि काही काही लोकं कसे म्हणतात, हां ह्यांना आलं आहे म्हणून ह्यांनी बोलतात. असं नसतंय. आलं आहे म्हणजे कसं आलं आहे, किती कष्टानं आलं आहे, किती लोकांनी तुच्छ लेखलं आहे, किती लोकांनी आपला अपमान केला आहे, किती लोकांनी आपल्याला काय हाय नाही हे सगळ्या म्हणजे त्यांनी त्यांच्या नजरातनं, त्यांच्या वागण्यातनं, त्यांच्या बोलण्यातनं, त्यांच्या सगळ्या गोष्टीतनं मला दिसायचं. आणि काका हे भोळ्या असल्यामुळं काकांना काही असं ओळखायचं नाही. काकांना फक्त गप्पा मारायचं, बोलायचं, हिंडायचं, बसायचं, तेवढं झालं तर सगळं त्यांना सगळी लोकं चांगलीच. असं नसतंय. लोकं असू दे की चांगली, मी कुठं नाही म्हणत्या. फक्त आपला संसारात आपण कसं आपला संसार वर आणला पाहिजे, आपण कसं 2 रुपये वाचवून पाहुणे पण बघायची, घर पण बघितलं पाहिजे, हे सगळं केलं पाहिजे. तर असं मी करत करत म्हणजे काटकसर करत करत दिवस काढले. पण मला काय शेती घ्यायची झाली नाही. आणि आज पोरांमुळं मला हे सुख भोगायला मिळाले. आणि पहिली सुरुवात माझ्या आईनं केली. आमच्या आईनं पण थोडी मदत केली म्हणून झाले, नाहीतर असं काय होत नाही. आईनं जाता जाता मला, आई माझी काळजी करायची तुम्हाला माहीतच आहे, कायम काळजी करायची की हिचं कधी चांगलं होईल, हिचं कधी चांगलं होईल, ती टेन्शन घेते, ती कुठं जात नाही, ती कुठं कुणाला बोलत नाही, आतल्यात घुटत राहते, आतल्यात टेन्शन घेत राहते. म्हणून ती आईला माझ्या भावना जाणायची आई माझ्या, आणि आईला माझ्या मनातलं कळायचं. मग तरी मी म्हणायचे, तरी पण आई म्हणायची मला की तू पण जात जा बाहेर, तू पण हिंडत जा, तू नको टेन्शन घेत जाव, नको टेन्शन घेत जाव, अशी सारखं म्हणायची. पण मला असं वाटायचं की माझा दिवस थोडंसं तरी उकरड्याचा पांग फिटतोय तर आपला का नाही. तर ही देवानं माझी इच्छा पूर्ण केली आईच्या रूपात आणि माझ्या पोरांच्या रूपात. म्हणजे पोरांनी पण साथ दिला. आणि मी पोरांना, माझ्या पोरांना सगळ्या गोष्टीला, चांगल्या गोष्टीला मी साथ देते, वाईट गोष्टीला मी अजिबात साथ देत नाही माझ्या पोरांना पण. कसं आहे माहिती आहे का, पोरं जर असली तरी त्यांना जर चुकीच्या गोष्टी जर त्यांना कळत नसल्या तर सांगायलाच पाहिजे ना. मग आईवडील कसे काय कामाचे, जर मुलं जर आपल्या चुकीच्या गोष्टी जर करत असले आणि आईवडिलांनी नाही सांगितलं तर मग आईवडिलाचा अर्थच नाही ना त्यांच्या जीवनात. आईवडील म्हणून कसं घ्यायचं आपण? जर आपल्याला ते चांगली गोष्ट आपल्या मुलांना सांगायला येत नाही, या आपल्या मुलांना म्हणजे सांगू नाही शकत आपण, या मुलं ऐकली पाहिजे ते, या सगळ्या गोष्टी ऐकल्या पण पाहिजे त्या. आणि आईवडिलांनी वरचीवर सांगितलं पण पाहिजे. आणि आपली अडचण, आपला घर, आपली गरिबी. आता किती एकदा तर मला कमेंट आली की ताई मी पण स्वच्छ ठेवती घर, पण मला आम्ही भाड्याच्या घरात आहे. होईल एक दिवशी तुमचं पण घर होईल. फक्त वरच्यावाल्यावर भरोसा ठेवायचा आणि आपलं खऱ्यापणानं जायचं. जरा उशीर लागतो खऱ्या माणसाला. खोट्या माणसाचं कसं असतंय, ते त्यांच्या कसे ती पायऱ्या चढत असते ती त्यांना माहीत असते आणि ती वरच्यावाल्याला पण माहीत असते कशी पायरी चढून ती कुठं एवढं वर आलेला आहे. आणि सत्य माणसाला पण देव बघत असतो या. आणि कशी पायरी चढत आल्या आणि कुठल्या पायरीला ती कशी कशी काटकसर करून आणि कशी कशी जगून कशी कशी सत्य खोटं आहे का सत्य आहे ती वागून ती त्या कट्ट्यावर पायऱ्या चढून गेलेल्या असत्या. थोडंसं जे दिवस चांगले आहेत ना त्या कट्ट्यावर जे बसलेला असतो माणूस ती सुखानं समाधानानं आणि खरं बोलून आणि खरं वागूनच गेलेलं असतं. आणि उशीरनं त्याला उशीरनं जरा म्हणजे हे मिळतं. असं देवाच्या घरी पण आहे न्याय, पण उशीर नाही जरा. आणि माणसाच्या घरी न्याय, पण माणूस कसं करतंय, स्वतःचं चांगलं बघाय बघतंय करायला, दुसरी गेली खड्ड्यात असं नसतं. आधी दुसऱ्याचं होऊ द्या चांगलं, मग आपलं होऊ द्या, असं विचार केला पाहिजे. आणि मी कायम अशीच करायची. तेव्हा मला पटत नाही कुणाच्या गोष्टी, म्हणून मी काय करते, माझी मी एकटी राहते. आणि आपली आज तुम्हाला जी बोलत्या ती माझ्या वरच्या देवानं मला आशीर्वाद दिला म्हणून मी तुम्हाला दिसत्या. आणि पोरांना पण मी चांगल्या गोष्टी शिकवून इथवर आणलं, आज ती पण तुम्हाला पुऱ्या ह्याच्यात दिसते ती तुम्हाला. तर असं मी चांगल्या गोष्टी सोडत नाही आणि वाईट गोष्ट करत नाही. मग मला एकटंच मरायला लागलं तर चालेल, असं माझं आहे म्हणणं की करा तर चांगलं करा, नाही तर कुणाचं वाईट करायला जाऊ नका. जर कुणाचं आपल्याला चांगलं करायचं होत नसलं तर कुणाचं वाईट पण विचार करू नका, वाईट पण चितू नका, चांगलं बोला, चांगलं राहावा. तर चला सगळ्याला चांगलं आमचं हळूहळू जशी आमची तरक्की झाली, हळूहळू आमचं जसं व्हायला लागले चांगलं देवाच्या आशीर्वादानं, तसं तुमचं पण होईल, काळजी करू नका. चला.